गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. दिनांक 19/6/2025 रोजी सायंकाळी स्वारगेट बस स्टँड येथे एक सडपातळ इसम, दाढी राखलेली, मानेवर इंग्रजीमध्ये टॅटो काढलेला, डोक्यावर काळी टोपी, काळी पॅन्ट घातलेला दिसून आला. तो स्वारगेट ST stand येथून येळापूर येथे जाण्यासाठी बस पकडण्यासाठी स्वारगेट ST stand येथे उभा असून त्याच्या हातात चॉकलेटी कलरची बॅग असून त्या बॅगमध्ये गांजासारखा अंमली पदार्थ आहे, अशी खबर पोलीस अंमलदार राहुल होळकर, विक्रम सावंत यांना मिळाली होती. त्यामुळे सदर इसमास ताब्यात घेण्यासाठी सापळा लावून स्वारगेट बस स्टँड येथे स्टाफ रवाना करण्यात आला. सदर इसमास पंढरपूर बस स्टॉप येथे शोधून बॅग बाबत विचारणा करताच तो बॅग सोडून पळून जाऊ लागला. त्यास पोलीस अंमलदार राहुल होळकर, नवनाथ शिंदे आणि स्वारगेट बस स्थानक ड्युटीवरचे पोलीस अंमलदार विक्रम सावंत यांनी पाठलाग करून शिताफीने पकडले आहे. सदर इसमाचे नाव नितीन नरसिंह पाल, वय 23 वर्ष, धंदा ड्रायव्हर, राहणार ग्रीन सिटीच्या पाठीमागे, वेळापूर, जिल्हा सोलापूर असे आहे. त्याच्या ताब्यातील चॉकलेटी रंगाची बॅग आहे. स्वतः पंचसक्षम तपासणी केली असता गांजासारख्या अंमली पदार्थ मिळून आला. सदर इसमास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने आणखी दोन साथीदार नामे अल्ताफ इलाई तांबोळी, वय 28 वर्ष, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार ग्रीन सिटीच्या पाठीमागे, वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर आणि विठ्ठल उर्फ दादा हरी शिवपाल, वय 31 वर्ष, व्यवसाय नोकरी, राहणार आंबेडकर नगर, वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांच्या मार्फतीने सदर माल विक्रीसाठी पुण्यात घेऊन आल्याचे तपासात सांगितले. सदर मालाचा उर्वरित साठा इनोव्हा क्रिस्टा गाडीमध्ये नंबर MH 45 AD 3333 या गाडीत साठा करून ठेवला असल्याबाबत माहिती दिल्याने सदरबाबत वरिष्ठ मार्गदर्शनाखाली श्री राहुल आवारे, सहाय्यक पोलीस आयुक्त, स्वारगेट विभाग यांनी एक विशेष पथक तयार करून बंड गार्डन पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री संपतराव राऊत, पोलीस अंमलदार राहुल होळकर, विक्रम सावंत, फिरोज शेख, सुजय पवार यांना वेळापूर, पंढरपूर या भागात रवाना करून संशयित आरोपींच्या मोबाईलचे तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोध घेऊन पकडले. सदर कारवाईमध्ये एकूण 1,21,000 रुपये किमतीचा 6 किलो गांजा हा अंमली पदार्थ, एकूण 15 लाख गांजा या अंमली पदार्थाची वाहतूक करण्यासाठी वापरलेली गाडी इनोव्हा क्रिस्टा गाडी नंबर MH 45 AD 3333, एकूण 25,000 रुपये किमतीचे आरोपींचे जप्त मोबाईल एकूण 3 दुचाकी, एकूण 16,46,000 मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी माननीय अमितेश कुमार, माननीय पोलीस आयुक्त सो पुणे शहर, माननीय रंजनकुमार शर्मा सो पोलीस सह आयुक्त पुणे शहर, राजेश बनसोडे, अप्पर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, पुणे, माननीय श्रीमती स्मार्तना पाटील सो मा पोलीस उप आयुक्त परिमंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल आवारे, सहाय्यक पोलीस आयुक्त, स्वारगेट विभाग यांनी कारवाई कामी नेमलेल्या विशेष पथकातील श्री संपतराव राऊत, पोलीस निरीक्षक गुन्हे, बंडगार्डन पोलीस स्टेशन, पोलीस उपनिरीक्षक सूर्यकांत सप्ताळे, पोलीस अंमलदार राहुल होळकर, विक्रम सावंत, फिरोज शेख, सुजय पवार, नवनाथ शिंदे तसेच महिला पोलीस हवालदार प्रीती मोरे, सुजाता दांगट, सहाय्यक पोलीस फौजदार राजेश गोसावी, विजय लोयरे यांच्या पथकाने केले आहे. याबाबत बोलताना राहुल आवारे, सहाय्यक पोलीस आयुक्त, स्वारगेट विभाग, पुणे शहर यांनी सांगितले की पुणे शहरात अंमली पदार्थाची वाहतूक करणाऱ्या आणि विक्री करणाऱ्यावर कडक कारवाई करण्यात येईल. नागरिकांनी कायदा सुव्यवस्था राखावी. चुकीचे कृत्य करणाऱ्यावर पोलिसांची करडी नजर असल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.